नमस्कार, मी गणेश मोर्ये स्वागत करतो आपल्या आजच्या कोकणातल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर अ, कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. कालच्या ब्लॉगमध्ये जास्त कुठे फिरायला भेटलं नव्हतं. तर आज मी निघालो देवगडला. तर देवगडला अ, कुठे कुठे फिरणार आहे ते आपण अ, संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. तर आजच्या ब्लॉगमध्ये माझ्याबरोबर माझा भाऊ आहे. तर आज आम्ही दोघं मस्त फुल धमाल मस्ती ट्रॅव्हलमध्ये करणार आहोत. तर अ, कुठे कुठे फिरणार ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो. तर अ, असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आताच अ, कुणकेश्वरचं दर्शन घेतलं आणि खूप छान प्रकारे दर्शन झालं, कारण की आज गर्दी पण नव्हती आणि सोमवार असल्यामुळे म्हणजे ते- तेवढी तेवढी गर्दी नव्हती, पण दर्शन छान प्रकारे झालं. तर आता इथून चाललोय अ, पवनचक्की प्रकल्पात. अ, तिथे मस्त समुद्र पण आहे आणि बीच पण आहे. तर अ, या बघूयात आपण पुढे.
तर फायनली मी आता आलोय अ, देवगडला पवनचक्की प्रकल्पाच्या इथे. तर अ, पवन पवनचक्की प्रकल्प आहे, त्याच्या खालीच अ, बाजूलाच एक गार्डन आहे. ते गार्डन पण एवढं क्लीन आणि नीटनेटकं ठेवलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की हा बीच आणि समुद्र एकदम क्लीन, म्हणजे ब्ल्यू पाणी आपण जसं बोलतो आपण तसं एकदम क्लीन पाणी आहे. तर अ, तुम्ही पण कधी देवगडला आलात तर तुम्ही पण या ठिकाणी नक्की भेट द्या. खूप छान असा सुंदर असा व्ह्यू आहे. तर आता विजयदुर्गला जाताना मध्ये एक पुरळगाव लागतं. त्या पुरळगावचा आता शिमगोत्सव चालू होता आणि त्या गावची परंपरा अ, ते सगळं आपण ते आपल्या अ, व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी अ, विजयदुर्ग किल्ल्यावरती. तर विजयदुर्गाच्या अ, पाण्यातून आपण बाहेरून आता फिरणार आहोत बोटीतून. तर अ, बोटीमध्ये गाईड पण आहे. तर आपल्याला पूर्ण पूर्ण किल्ल्याबद्दल आपल्याला पूर्ण प्रॉपर गायडन्स आता करणार आहे याच्यात. या बघूयात.
त्र्याण्णव ते बाराशे पाच मध्ये शिलार घराण्यातील राजा भोजेंनी पाच एकर मध्ये किल्ला बांधला. सोळाशे त्रेपन्न मध्ये विजापूरच्या आदिलशाहकडून हा किल्ला ताब्यात घेतला छत्रपती शिवाजी महाराजांनी. ताब्यात घेतला म्हणजेच काय, तर जिंकून घेतला. जिंकून घेतल्यानंतर पहिलं कोणतं काम केलं असेल तर या किल्ल्याचा विस्तार केला. जो किल्ला पाच एकर मध्ये होता त्याला बारा एकर एकोणीस गुंठ्यामध्ये वाढून सतरा एकर एकोणीस गुंठ्याचा किल्ल्याचं क्षेत्रफळ केलं. त्याला तिहेरी तटबंदी दिली. समोर बघू शकता तीन तटबंदी असलेला किल्ला, त्याला चिलखती तटबंदी म्हणतात. वॉल्टर बून नावाच्या एका इंग्रजांनी या किल्ल्यावरती सतत तीन दिवस तोफांचा मडीमार केला, तर या किल्ल्याची एकही जी भिंत आहे ती ढासळली नाही, म्हणून या किल्ल्याला नाव पडलं रॉक ऑफ जिब्राल्टर, दगडापासून बनलेला अभेद्य किल्ला. जी लाकडी कमानी बघा दिसते, घरासारखा भाग, तो नगारखाना आहे. सनई चौघडे वाजले की जो मुख्य प्रवेशद्वार असायचा तो बंद किंवा उघडला जात असे. तो नगारखाना आहे, त्या नगारखान्याच्या बरोबर खाली मुख्य प्रवेशद्वार आहे. त्याचा जो आकार आहे, शेप आहे, सी टाईपचा आहे, त्याला गोमुखी प्रवेशद्वार म्हणतात. जरी आपण पाण्यातून किंवा जमिनीवरून बघायला गेलो तर तो दिसणार नाही अशी त्याची रचना केलेली आहे. समोर बघा जो लाकडी कमानी आहे तो नगारखाना, त्याच्या बरोबर खाली मुख्य प्रवेशद्वार आहे. जे तटबंदी लागून बघ गोल गोल दिसत आहेत त्यांना बुरुज म्हणतात. या किल्ल्यावर एकूण सत्तावीस बुरुज आहेत. पाण्याच्या बाजूला अठरा तर आतल्या बाजूने नऊ. हा जो समोर बुरुज आहे त्या बुरुजावरती भुयारी मार्ग आला आहे. हा जो समोर दिसतो बा तो समुद्र किनाऱ्यावरती पाहणी करण्यासाठी, त्यावेळेचा शब्द टेळाणी करण्यासाठी.
त्या बुरुजावरती एक भुयारी मार्ग आलाय. कोपऱ्यामध्ये बघा दगड आहे, त्या दगडाच्या मागे एक भुयारी, त्या एक भुयारी मार्ग आलाय. अन्नधान्याचा साठा किंवा जो दारुगोळ्याचा साठा असायचा तो या मार्गाने आत नेला जायचा. जर शत्रूने हल्ला केला तर या पळवाटेने आपण पळू शकतो म्हणून त्याचा वापर केला जायचा. जे किल्ल्यावरती व्हाईट व्हाईट स्पॉट दिसत आहेत ते तोफगोळ्यांचे मारे आहेत. त्याला चुना, गुळ, मंगळुरू विटे, शिसे याच्या साहाय्याने बुजवलेले आहेत, कोणत्याही केमिकलचा न वापर करता. या आपल्या जो राईट हँडला बघा दिसतोय डोंगर माझ्या बॅक साईडला, बरोबर, तो रत्नागिरी जिल्हा. आता आपण आहोत तो सिंधुदुर्ग जिल्हा. या खाडीमुळे दोन जिल्हे विभागले गेले आहेत. उदाहरणार्थ नदी, नदी आणि समुद्राचा संगम झाल्यास तिला खाडी म्हणतात. म्हणजे ही बॅकवॉटर, इंग्लिशमध्ये शब्द बॅकवॉटर म्हणजेच खाडी. खाडी आणि समुद्र. हा जो स्थिती समांतर म्हणजे आपल्या बोटीच्या बरोबर समोर दिसतोय तो अरेबियन सी म्हणजेच काय तर अरबी समुद्र. ही खाडी म्हणजेच मुंबई गोवा हायवेला एक छोटंसं गाव आहे खारेपाटण म्हणून, त्या खारेपाटण गावापर्यंतची ही पंचावन्न किलोमीटरची खाडी आहे. हा जो समोरचा दिसतो बा डोंगर, हा बॅक साईडचा, हा तो पूर्ण परिसर आहे तो रत्नागिरी जिल्हा. जो समोरचा डोंगर दिसतोय बघा, हा जो समोरचा बरोबर बोटीचा, तो जैतापूर अनुजा प्रकल्प नाव ऐकलं असेल, तो समोरच्या डोंगरावरती, त्याला फसवा बुरुज म्हणतात. त्याचा जो आकार आहे, शेप आहे, जशी किल्ल्याची तटबंदी आहे तशी त्याची तटबंदी आहे. जर शत्रू आला या किल्ल्यावरती हल्ला करण्यासाठी तर तिकडे आक्रमण करून फसून द्यायचा, म्हणून त्याला फसवा बुरुज असं नाव पडलंय. जे किल्ल्याच्या वा तटबंदीवरती वा तो लाईट सारखा दिसतो बा, त्याचा लाईट हाऊस आहे. दिसायला छोटं पण काम मोठं. संध्याकाळची वेळ झाली, सूर्यास्त झाला की त्याच्यावरती एक रेड सिग्नल पडतो. जसे रस्त्यावरती बघा आपले सिग्नल असतात तसे पाण्यामध्ये म्हणजे ज्या प्रवासी बोटी म्हणजेच काय तर टुरिस्ट मासेमारी म्हणजेच फिशिंगच्या बोटी ज्या पाण्यामध्ये प्रवास करतात त्याच्यासाठी एक सांकेतिक चिन्ह म्हणून वापर केला जातो. सूर्यास्त म्हणजेच काय तर काळोख झाला की त्याच्यावरती एक रेड सिग्नल. छत्रपती शिवाजी महाराजांनी चक्क पाण्यामध्ये बांधलेली एक भिंत आहे. म्हणजे तटबंदी जी बाहेरची दिसते ती छत्रपती शिवाजी महाराजांनी वाढवलेली तटबंदी आहे आणि जी आतमधली दिसते ती राजा भोजांनी बांधलेली तटबंदी आहे. बाजूला पाण्याचे तलाव आहे. ज्यावेळी पेशव्यांनी जमिनीवरून आणि इंग्रजांनी पाण्यातून या किल्ल्यावरती म्हणजेच काय तर मराठ्यांवरती हल्ला केला आणि मराठ्यांना वाटलं की आपल्याकडून हा किल्ला जातोय म्हणजेच काय हरतोय, त्यावेळी त्या मराठ्यांनी त्या तलावाला असं एक छिद्र केलं की कितीही पाऊस पडून देत किंवा कितीही पाणी होता त्या तलावामध्ये एकही पाण्याचा थेंब साचत नाही. त्या किल्ल्या त्या तलावाला साडेतीनशे वर्ष झाली, त्या तलावामध्ये एकही पाण्याचा थेंब साचत नाही. किल्ल्यावर गेलात तर तुम्ही बघू शकाल पूर्णपणे कोरड आहे. त्याच्यासमोर साहेबांचे ओटे म्हणून एक पॉइंट आहे. या किल्ल्यावरती हेलियम वायूचा शोध लागलाय. सर लॉकियर म्हणून त्या शास्त्रज्ञाचं नाव. या किल्ल्याला हेलियम वायूचे पानागर जसे जेवढे जेवढे जलदुर्ग आहेत म्हणजेच उदाहरणार्थ सिंधुदुर्ग, जंजिरा, त्यांची राजधानी म्हणून विजयदुर्गला ओळखलं जातं. आणि मराठा आरमार दल म्हणजे जेवढी जहाज होती त्यांचं केंद्रबिंदू म्हणून या विजयदुर्गला ओळखलं जातं. जी समोर बा व्हाईट व्हाईट तटबंदी दिसते, ही जी समोर ती व्हाईट व्हाईट तटबंदी तो विभागाने.
काय आता नवीन बांधकाम केलेलं आहे पुरंदर.
आता आपण आहोत ते अरेबियन सी म्हणजेच काय अरबी समुद्रात. समुद्राचं पाणी खारं असतं. या भिंतीच्या पलीकडे गोड्या पाण्याची विहीर आहे. म्हणजे या किल्ल्यावरील एक मोठं रहस्य. समुद्राच्या बाजूला कुठे जरी विहीर खोदायला गेलात तर तुम्हाला पाणी हे खारं किंवा मचूळ मिळून मिळतं.
पण या भिंतीच्या पलीकडे गोड्या पाण्याची विहीर आहे. प्राचीन काळात या किल्ल्याला चारही साईडने पाण्याने घेरलेलं होतं, म्हणून या किल्ल्याचं नाव होतं घेरिया. विजय म्हणजेच काय तर आपण जिंकलो आणि दुर्ग म्हणजेच काय तर चारही साईडने पाण्याने घेरलेलं, असं विजयदुर्ग नाव ठेवले. समोर हा बुरुज दिसतोय बघा, त्या बुरुजाचं नाव आहे दर्या बुरुज. या किल्ल्यावरील सर्वात मोठा बुरुज. जे किल्ल्याचं बांधकाम आहे त्याला हेमाडपंथी बांधकाम म्हणतात. कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर बघितलं तर त्याच्यासारखं सेम आहे. मेल फिमेल दगड अडकवलेला आहे, लॉक केलेला आहे. जरी खालचा दगड कोसळला तर वरचे दगड कोसळणार नाही अशी त्याची रचना केलेली आहे. समोर बघू शकता, खालचा दगड कोसळला तर वरचे दगड कोसळणार नाही अशी त्याची रचना केलेली आहे. समोर घरासारखा भाग दिसतोय बघा, इमारतीसारखा दोन भाग, वरती काळी काळी घरं. पहिली आहे ती माडी आणि दुसरी आहे ती क्वीन पॅलेस म्हणजेच राणी महाल. जिकडे बघा आपण बोटीत चढलो तिकडून समोर बघा हे जे तटबंदी दिसते बघा वाळूच्या साईडने समोर, तिकडून खंदक होतं आणि चारी साईडने पाण्याने घेरलेलं होतं, म्हणून या किल्ल्याचं नाव होतं घेरिया. आताचं नाव विजयदुर्ग, प्राचीन काळाचं नाव.
तर आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला विजयदुर्ग किल्ला, मस्त बोटीतून फिरलो. त्या बोटीमध्ये जो गाईड होता त्याने आपल्याला छान प्रकारे गाईड पण केलं. तर आता थोडंसं जेवण वगैरे, आता नंतर आपण पुढचा प्रवास स्टार्ट करू. जेवून घेतो. व्हेज थाली. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण देवगड फिरलोय. देवगडमध्ये तीन ते चार स्पॉट केले. कुणकेश्वरला गेलो होतो, विजयदुर्गला गेलो होतो आणि पवनचक्कीचा प्रकल्प <clears throat> ते पण आपण आपल्या आज ब्लॉगमध्ये बघितलंय. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी गणेश मोरे ब्लॉग्सला सबस्क्राईब करा. Thank you.